नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन क्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय, काही शेतकरी पॉलिहाऊसमध्ये गुलाबाची लागवड करतायत, काही शेतकरी ओपन क्षेत्रावर ज्यावेळेस गुलाबाची लागवड करत असतात त्यावेळेस महत्वाचा विषय आला की त्यामध्ये <clears throat> खत व्यवस्थापन, तुमची व्हरायटी कोणती असू द्या, तुमची व्हरायटी देसी असू द्या, हायब्रिड व्हरायटी असू द्या, बऱ्याच वेळा जी क्वालिटी उत्पादन म्हणतो, फुलाची जे वजन आहे, स्टेमची साईज, स्प्राउटिंग, सगळे तुमचं खत व्यवस्थापनावरती, तुमचं त्यामध्ये खत व्यवस्थापन कसं आहे विद्राव्य खतांचं, तुम्ही त्यामध्ये बेसल डोसचा कसा वापर करता, जी कोणकोणती जी वॉटर सोल्युबल खतं आहेत, खतानंतर तुम्हाला जे उत्पादन आहे उत्पादन चांगलं निघणार आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या संजीवकाचा वापर केल्यानंतर तुम्हाला स्टेमची साईज चांगली भेटणार आहे, बडची साईज चांगली भेटणार आहे, फुलाची प्रत जो कलर म्हणतो कलर चांगला भेटणार आहे. मार्केटमध्ये जर तुमचं <clears throat> फुलाचा कलर आणि प्रत चांगली असेल तरच मार्केटला तुम्हाला 2 रुपये शेतकरी मित्रांनो चांगले भेटत असतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे की बाबा गुलाब पिकामध्ये विद्राव्य खतांचे व्यवस्थापन आणि संजीवकाचा वापर कसा केला पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन क्षेत्रावर गुलाबाची लागवड करतात, काही शेतकरी देसी व्हरायटी लावतात तर काही शेतकरी हायब्रिड वाण लावतात.
सुरुवात करूया.
आता तुम्ही जो हा प्लॉट पाहताय हा आपला घरचा प्लॉट आहे, बोर्ड एक जातीचा गुलाब आहे आणि गेली 4 ते 5 वर्ष आलं आपण गुलाबामध्ये काम करतो. जे गुलाबामध्ये अनुभव येत आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण का गुलाब शेती खूप चॅलेंजिंग आहे शेतकरी मित्रांनो. गुलाब पिकामध्ये खूप चॅलेंज आहेत, त्यामुळे तुमचा रोगकीड व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन करणं खूप जिकिरीत जाते, कारण का एकदा रोग आल्यानंतर अगदी 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण प्लॉट खराब होत असतात आणि एकदा फुलाची प्रत खराब झाली किंवा प्लॉटची एकदा प्रत खराब झाली की 2 महिने 3 महिने प्लॉट रिकवर होत नाही. त्यामुळे गुलाबामध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्यात ह्या सगळ्या प्रिव्हेंटिव्ह करायच्यात, म्हणजे रोग येण्या अगोदरच तुम्हाला खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि रोगकीड व्यवस्थापन हे सगळं तुम्हाला अगोदर करायचं. मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगत असतो की बाबा गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्हाला मॅनेजमेंट करायचंय हे तुम्हाला काही गोष्टी अगोदरच करायच्या, झाल्यानंतर तुम्हाला जो उत्पादन खर्च आहे हा खर्च तुम्हाला डबल किंवा टिबल होऊ शकतो. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये व्यवस्थापन करताय खताचं, त्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर तुमचा बेसल डोस असेल आणि दुसरं तुमचा विद्राव्य खतांचे व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी विद्राव्य खतं गुलाबाला सोडत नाहीत, त्यामुळे तुम्हाला त्यांना जे म्हणावं असं उत्पादन आहे, उत्पादन गुलाबामध्ये मिळत नाही. कारण का विद्राव्य खतं मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की गुलाबामध्ये तुम्ही बेसल डोस सुद्धा टाका आणि विद्राव्य खतं सुद्धा ड्रिपनी सोडा, तरच तुम्हाला जे उत्पादन आहे उत्पादन चांगलं मिळणार आहे. दर <clears throat> आपल्याला आपण बेसल डोस पाहू आणि नंतर विद्राव्य खताचं व्यवस्थापन पाहू. शेतकरी मित्रांनो, दर 3 महिन्याला गुलाबामध्ये तुम्ही बेसल डोस टाकणं गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील किंवा दर 3 महिन्यालाच का बेसल डोस टाकायचा? शेतकरी मित्रांनो, <clears throat> काही शेतकरी गुलाबाला ड्रिप करत नाही. पहिली गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करणार आहे तर तुम्हाला ड्रिप कंपल्सरी आहे. कारण ज्यावेळेस तुम्हाला ड्रिपनी पाणी द्यायचे, थोडं आपलं अर्धा तास 1 तास खतापुरतं जरी पाणी गेलं तरी डायरेक्ट जी दिलेली खतं आहेत ही मुळाच्या कक्षेत जातात आणि त्याचं अपटेकिंग हे अपटेक चांगलं होत असतं. त्यामुळं पहिली गोष्ट 100% ड्रिप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, दर 3 महिन्यातनं बेसल डोस. आता बेसल डोस काय काम करतो, ज्यावेळेस तुम्ही विद्राव्य खतं देत नाही त्यावेळेस हळूहळू हळूहळू तो बेसल डोस लागू होत असतो आणि झाड जसं लागल तसं त्यामध्ये ते उचलत असतं. शेतकरी मित्रांनो, मला साधी गोष्ट सांगतो, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पिकाला युरिया टाकता, युरिया टाकल्यानंतर 18 ते 20% त्याचं कन्झम्पशन आहे, म्हणजे उचलतं झाड. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही दाणेदार खतं टाकता, दाणेदार खतांचं कन्झम्पशन हे 35 ते 38% जास्तीत 40% आहे आणि वॉटर सोल्युबल खतांचं कन्झम्पशन हे 60 ते 70% आहे. त्यामुळं वॉटर सोल्युबल खतं ही महत्त्वाचा रोल गुलाबामध्ये शेतकरी मित्रांनो प्ले करत असतात. महत्त्वाचा गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये बेसल डोस वापरताय, बेसल डोस वापरताना स्लो रिलीज झाला पाहिजे तो. त्यामध्ये तुम्ही 10-20 असेल, यारा कॉम्प्लेक्स असेल, मायक्रोन्युट्रिएंट असतील किंवा तुम्ही काही निंबोळीस त्यामध्ये वापर करू शकता आणि मायक्रोरायझा त्यामध्ये वापरू शकता. म्हणजे तुम्ही त्यामध्ये NPK द्या, सेकंडरी द्या, मायक्रोन्युट्रिएंट द्या, मायक्रोरायझा द्या आणि काही तुम्हाला जैविक जर वापरायचं असेल काही निंबोळी पेंड वापरू शकता किंवा मायक्रोरायझा, जेणेकरून दिलेली खतं व्यवस्थित अपटेक झाली पाहिजेत. स्क्रीनवर दाखवले की त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, 10-20 वापरताय तर प्रमाण कसं घ्यायचं, मायक्रोरायझा असेल, यारा कॉम्प्लेक्स असेल, मायक्रोन्युट्रिएंट किती कशी वापरायची. शेतकरी मित्रांनो, बेसल डोस हा गुलाबामध्ये खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे जरी वॉटर सोल्युबल खत देताना तुम्ही 2 दिवस 4 दिवस लेट झाला आणि बेसल डोस तुमचा जर मजबूत असेल तर तुम्हाला फुलाची प्रत, फुलाची क्वालिटी, स्टेमची साईज, बड साईज ही चांगली मिळत असते.
शेतकऱ्यांना बरेच बरेच शेतकरी मला विचारतात की तुमच्या गुलाबाची प्रत चांगली आहे, बड साईज तुमची चांगली आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही जे दाखवताय हे खूप खूप बघायला सुद्धा भारी वाटतंय आणि बरेच शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात प्लॉटला व्हिजिट सुद्धा केलेली आहे. शेतकरी सांगतात की बाबा जसा व्हिडिओमध्ये दाखवताय तसाच प्लॉट तुमचा प्रत्यक्षात सुद्धा आहे. म्हणजे त्यामध्ये आपण खत व्यवस्थापनावरती चांगलं काम करत असतो, त्यामुळं रिझल्ट येत शेतकरी मित्रांनो, हे रिझल्ट आम्हाला त्यामध्ये चांगले येत असतात. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस गुलाबामध्ये तुम्ही विद्राव्य खतांचं व्यवस्थापन करणार आहे, मगाशी मी सांगितलं की बेसल डोस दर 3 महिन्याला, आणि बरेच शेतकरी मला फोन करतात, काही शेतकरी SMS करतायत. प्रत्येक शेतकऱ्याला व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही, फोनवर बोलणं शक्य नाही. त्यामुळं आपण जसे शेतकऱ्याला प्रॉब्लेम्स येत आहेत, जसे शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत आहेत यूट्यूबमध्ये, त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये विद्राव्य खतं देताय, महत्त्वाचा विषय लक्षात घ्या त्यामध्ये की विद्राव्य खतं किती दिवसांनी दिली पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये विद्राव्य खतं देताय तर तुमची व्हरायटी कोणती, जर तुमची देसी व्हरायटी असेल तर तुम्ही एक 8 दिवसाला त्यामध्ये विद्राव्य खतं देऊ शकता. तुमचा सोपी असेल, डिवाइन असेल, ग्लॅडिएटर असेल, मग तुमच्या प्लॉटची सिच्युएशन कशी आहे, प्लॉटमध्ये कळ्यांची संख्या किंवा कोणत्या स्टेजला किंवा कोणत्या शाकीवाडी अवस्थेमध्ये, कळी अवस्थेमध्ये कसा प्लॉट आहे त्याच्यावर तुम्ही विद्राव्य खताचं व्यवस्थापन केलं पाहिजे. जर पूर्ण फ्लॅशला असेल तर तुम्ही आठवड्यातून 2दा खतं देऊ शकता, आणि थोडासा फुट्याच्या अवस्थेमध्ये असेल तर तुम्ही 5 दिवसाला 6 दिवसाला त्यामध्ये देसी व्हरायटीमध्ये विद्राव्य खतं देऊ शकता अगदी 8 दिवसापर्यंत. मग तुमची वापसा कंडिशन कशी आहे, जमिनीची प्रत कशी आहे, जमिनीचा प्रकार कसा आहे, त्यानुसार तुम्ही विद्राव्य खताचं व्यवस्थापन करू शकता. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही हायब्रिड वाणामध्ये किंवा हायब्रिड व्हरायटीमध्ये विद्राव्य खताचे व्यवस्थापन करताय, ज्यावेळेस तुम्ही बोर्डी जातीचा हा आमचा घरचा गुलाब आहे आणि त्या गुलाबामध्ये ज्यावेळेस आम्ही विद्राव्य खताचं व्यवस्थापन करतो, आम्ही दर 4 दिवसाला त्यामध्ये विद्राव्य खतं सोडत असतो. म्हणजे अवस्था कशी त्यानुसार विद्राव्य खतं दिली जातात. म्हणजे जर लाल शूटमध्ये असेल किंवा आता कटिंग होऊन गेलेली फुटव्याची अवस्था असेल तर त्यामध्ये तुम्ही 12-61-0चा वापर करू शकता. 14-48-0 एकरी 14-48-0 2.5 किलो सोडू शकता. जर 12-61 सोडत असाल तर 4 ते 5 किलो 12-61 सोडू शकता. कॅल्शियम नायट्रेट बोरॉनचा वापर करू शकता. आणि जर तुमची कळीची अवस्था असेल, कळीच्या अवस्थेमध्ये तुम्ही 05234 असेल, 06020 असेल किंवा 13-045 असेल, 13-045 कॅल्शियम नायट्रेट बोरॉनचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये काही जेनेरिक ग्रेडच्या व्यतिरिक्त काही स्पेशालिटी सुद्धा ग्रेड उपलब्ध आहेत. 48 47 असेल, बाकी तुमचा 1139 09 असेल फुटव्यासाठी. म्हणजे मार्केटमध्ये विविध कंपन्यांच्या विविध ग्रेड मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
जशी तुमच्याकडे उपलब्धता आहे त्यानुसार तुम्ही जशी अवस्था आहे झाडाची त्यानुसार त्यामध्ये मॅनेजमेंट केलं जातं. बरेच शेतकरी म्हणतात का बा आम्ही त्याला कोणती वॉटर सोल्युबल खतं देऊ. शेतकरी मित्रांनो, सगळ्या गोष्टी सांगणं शक्य नाही, म्हणजे तुमच्या प्लॉटची सिच्युएशन कशी आहे, त्यानुसार तुम्ही त्यामध्ये खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे <clears throat> फुटव्यासाठी मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना रिकमेंड करत असतो की तुम्ही त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करा. जसं आपल्या वनस्पतीला नत्र, स्फुरद, पालाश, NPK लागतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि मायक्रोन्युट्रिएंट जशी लागतात तशी त्यामध्ये काही तुम्ही संजीवकाचा त्यामध्ये वापर केला तर तुम्हाला स्प्राउटिंग चांगली मिळणार आहे, फुटव्यांची संख्या चांगली मिळणार आहे, स्टेम चांगली भेटत असते. नंतर तुमची बड साईज म्हणतो आपण, ही बड साईज शेतकरी मित्रांनो तुम्हाला चांगली भेटणार आहे. त्यामध्ये तुम्ही भूमी ॲग्रो लाईफ सायन्स सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा त्यामध्ये वापर करू शकता. या प्लॉटमध्ये दर 15 दिवसाला मी सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतो. वॉटर सोल्युबल खतं तर सोडतोयच, पण त्याचप्रमाणे संजीवकाचा त्यामध्ये वापर केला तर मला बडची साईज चांगली भेटते, स्टेमची लांबी चांगली भेटते, जाडी चांगली भेटते. आणि महाराष्ट्रातील जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत, काही शेतकरी नाशिकचे आहेत, काही शेतकरी सातारा, सांगली, कोल्हापूर, पूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्लॉट सदाबहार फ्लावर स्पेशल किटच्या ट्रायल झाल्या, अतिशय सुंदर रिझल्ट आले. म्हणजे काही शेतकरी दर 15 दिवसाला सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतोय. मी माझा काही ग्रुप बनवला आहे, व्हॉट्सअप ग्रुप, अगदी 6,000 ते 7,000 लोक त्यामध्ये ॲड आहेत, 7 ते 8 ग्रुप आहेत आपले त्यामध्ये. अतिशय सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांना या सदाबहार फ्लावर स्पेशल किटचे आलेत. आणि जो शेतकरी एकदा सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरतोय तो अगदी रिपीट होतोय, परत सदाबहार फ्लावर स्पेशल किट तो ऑर्डर देतोय. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्याची पद्धत जर म्हटली तर 20 गुंठे क्षेत्रासाठी जर बोर्डेक्स गुलाब असेल तुमचा तर 20 गुंठे क्षेत्रासाठी शेतकरी 4000 कलम लावतात, काही शेतकरी 5000 लावतात, काही शेतकरी स्टेमवर तोडतात, तर काही शेतकरी तुकड्यावर गुलाब तोडत असतात. 20 गुंठे क्षेत्रासाठी एका किटचा त्यामध्ये वापर करतायत आणि अतिशय सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांना त्यामधनं येत आहेत. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपण जे शेतकरी sadhabhar flowers special kit purchase करतायत किंवा घेत आहेत <clears throat> त्यांच्यासाठी आपण एक खत व्यवस्थापनाचा चार्ट दिलेला आहे. त्यामध्ये कोणकोणती तुम्ही वॉटर सोल्युबल खतं वापरली पाहिजे त्यानुसार काही शेतकरी ते शेड्यूल फॉलो करतात आणि फॉलो केल्यानंतर अगदी महिन्याने परत मला फोन करतात की बाबा अतिशय सुंदर रिझल्ट तुम्ही त्या खत व्यवस्थापन जे दिलं तर फ्री ऑफ कॉस्ट शेतकऱ्यांना आपण खत व्यवस्थापन गुलाबामध्ये कसं करायचं ते आपण शेतकऱ्यांना देतोय. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलं की तुम्ही खत व्यवस्थापनाचं शेड्यूल देताय, पण त्याचबरोबर तुम्ही औषधाचं म्हणजे कोणकोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, थ्रिपसाठी कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, लाल कोळीसाठी कोणत्या केल्या पाहिजे, बाकी रोगकिडी व्यवस्थापनासाठी कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> जे शेतकरी सदाबहार फ्लावर स्पेशल किट परचेस करणार आहेत <clears throat> आजपासून, तर त्यांच्यासाठी आपण खत व्यवस्थापनाचे शेड्यूल फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे. म्हणजे कोणताही चार्ज त्यामध्ये आकारला जाणार नाही. तुम्हाला जसं खत व्यवस्थापनाचं आपण शेड्यूल दिलं, तसंच आपण तुम्हाला औषधाचं शेड्यूल, कोणत्या कोणत्या औषधाची त्यामध्ये फवारणी केली पाहिजे, त्याचं शेड्यूल आपण free of cost sadabhar flower special kit या किटामध्ये आपण देणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट घरपोच मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घर बसल्या तुम्ही हे सदाबहार फ्लावर स्पेशल किट शेतकरी मित्रांनो घर बसल्या मागू शकता. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषी हा युट्यूब चॅनल <clears throat> फुलशेतीवर काम करतोय. तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, अस्त्र, झेंडू सर्व प्रकारच्या फुलामध्ये फुलशेतीमध्ये जे प्रॉब्लेम्स येतात ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो किंवा जे प्रॉब्लेम्स येतात ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीमध्ये खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापनाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.